ज्ञानेश्वरी अध्याय 9 ओवी 401 ते 450. मग ज्याप्रमाणे अग्नीच्या कुंडामध्ये टाकलेले बी अंकुर उत्पन्न होण्याच्या दशेला आचवते, त्याचप्रमाणे मला अर्पण केलेली बरी वाईट कर्मे काहीच फळ देत नाहीत. अर्जुना, ज्या वेळेला कर्मे अर्पण केल्यामुळे शिल्लक राहतात त्या वेळेला त्याचे फळ सुखदुःखाच्या रूपाने तयार होते व ते भोगण्याकरिता एखादा देह घ्यावा लागतो. जे कर्म ज्या क्षणी मला अर्पण केले त्या क्षणीच जन्म भरण पार नाहीसे झाले आणि जन्म नाहीसा झाल्याबरोबर जन्मानंतर येणारे कष्टही नाहीसे झाले. म्हणून अर्जुना, याप्रमाणे ही सोपी युक्ती तुला दिली आहे, तर ही याच क्षणी अंमलात आण. ती जर उद्या अंमलात आणू म्हणून म्हणशील तर फलप्राप्तीस कर्मरहित होण्यास तितकाच जास्त वेळ लागणार नाही काय? वर सांगितलेली युक्ती अंमलात आणली असता देहरूपी बंदीखान्यात पडावे लागत नाही आणि सुखरूप जे माझे स्वरूप त्याच्याशी अनायासे ऐक्य होते. भक्त ज्याचे स्वरूप बनतो, तू मी कसा आहे म्हणून विचारशील तर सांगतो ऐक. जो मी सर्व प्राण्यांमध्ये सारखा व्यापून राहिलेला आहे व जेथे आपला व परका असा भेद नाही, अशा प्रकारे सर्व समान असणारा जो मी, ज्या मला जाणून जे कर्तृत्वाच्या अहंकाराचे ठिकाण नाहीसे करतात व मनोभावाने कर्मे करून तद्वारा माझे भजन करतात, ते देहात वावरताना दिसतात, परंतु त्यांच्या ठिकाणी देहात्म्य नसते, ते माझ्या ठिकाणी रंगलेले आहेत आणि मी त्यांच्या अंतःकरणात संपूर्ण आहे. आपल्या विस्तारासह वटत्व ज्याप्रमाणे वडाच्या लहानशा बियामध्ये असते आणि त्याप्रमाणे ते लहानसे बी ज्याप्रमाणे वडाच्या झाडातही असते, तसे आमच्यात आणि भक्तात परस्परामध्ये ब्रह्मनाम रूपात्मक देहदृष्टीने भेद आहे. वास्तविक विचार केला तर अंतरंग आत्मदृष्टीने ते आणि मी एकच आहोत. आता उसने मागून आणलेले दागिने जरी अंगावर धारण केले तरी त्या दागिन्यांविषयी घालणाऱ्याच्या मनात जशी उदासीनता असते तसे ते भक्तही माझ्या देहाविषयी उदासीन असतात. तर ते देहावर उदासीन आहेत तर त्यांनी देह ठेवलाच का? तर त्यांनी ठेवलाच नाही, परंतु केवळ त्यांच्या उरलेल्या आयुष्याने धरून ठेवला आहे. हीच गोष्ट येथे उदाहरणाने स्पष्ट. वायूने आपल्या बरोबर फुलातील सर्व सुगंध नेल्यास मागे केवळ देठाचा जसे सुगंध शून्य फुल राहते, त्याप्रमाणे भक्ताचा देह केवळ अवशेष प्रारब्धाच भोगार्थ आयुष्य धरून ठेवते. अर्जुना, एरवी त्याचा सर्व देहांकार माझ्या स्वरूपी येऊन माझ्यातच स्थित झाला. अशा प्रकारे प्रेमभावाने भजत असताना त्याला पुन्हा शरीरही मिळत नाही. तो मग आपल्या जातीचा असेना. आणि अर्जुना, त्याच्या वागणुकीचा विचार केला तर वाईट वागणुकीचा खरोखर तो शेलका भाग आहे, परंतु त्यांनी आपले उरलेले आयुष्य भक्तीच्या चव्हाट्यावर खर्च केले आहे. अरे, मरणप्रसंगी जशी वासना असते त्याप्रमाणे पुढचा जन्म मिळतो. याकरिता ज्याने आपले आयुष्य शेवटी भक्तीकरिताच खर्च केले तो पूर्वीचा जरी पापाचरण करणारा असला तरी सर्वोत्परी उत्तमच आहे असे समज. असे जे कोणी एक मनुष्य महापुरात बुडत असता त्या स्थितीतून न मरता बाहेर निघाला, तो कडीला जिवंत लागल्यामुळे आता त्याच्या पूर्वीची बुडत असण्याची स्थिती व्यर्थ गेली. त्याप्रमाणे पूर्वी केलेले पाप शेवटी भक्ती केल्याने उरतच नाही. याकरिता पूर्वीचा दुराचरण करणारा असला तरी नंतर विषयीच्या पश्चातापरूपी तीर्थात त्याने स्नान केले आणि अशा प्रकारे स्नान करून सर्व भावांनी तो माझ्या ठिकाणी अनन्य झाला. तर आता त्याचेच कुळ पवित्र आहे, तसेच शुद्ध आणि श्रेष्ठ जन्माला आल्याचे फळ त्यालाच मिळाले. त्याने सर्वही अध्ययन केले, त्याने तपाची आचरणे केली किंवा अष्टांग योगाचा त्याने अभ्यास केला. अर्जुना, हे फार वर्णन पुरे. ज्याची आवड अखंड माझ्या ठिकाणी आहे, अरे अर्जुना, तो पूर्णपणे कर्मरूपी बंधनातून पार पडला. हे अर्जुना, ज्याने आपल्या मनबुद्धीने सर्व व्यवहार माझ्याविषयी जी एकनिष्ठा त्या एकनिष्ठेच्या पेटीतून घालून ती पेटी माझ्या स्वरूपामध्ये ठेवली, तो भक्त आता कालांतराने मद्रूप होईल अशीही कल्पना माझ्या अंतःकरणात येईल. अरे अर्जुना, अमृतात राहणाऱ्याला मरण कसे येईल? ज्या वेळेस सूर्योदय नसतो त्या कालास रात्र असे म्हणावयाचे, तसे माझ्या भक्ती वाचून जे जे करणे ते महापातक नव्हे काय? अर्जुना, याकरिता भक्ताच्या चित्तास माझे स्वरूप सानिध्य ज्या वेळेस प्राप्त होते त्या वेळेसच खरोखर तो मद्रूप होतो. ज्याप्रमाणे एका दिव्याने दुसरा दिवा लावला असता त्यातील पहिला कोणता हे ओळखता येत नाही, त्याप्रमाणे जो सर्व भावांनी माझे भजन करतो तो मद्रूप होऊन राहतो. मग माझे नित्य असलेली जी स्वरूप शांती तीच त्याची स्थिती व तेज आहे. फार काय सांगावे, माझ्या जीवाने जे जगलेले आहेत. हे अर्जुना, सांगितलेली गोष्ट पुन्हा पुन्हा तीच किती सांगू? माझ्या प्राप्तीची जर तुला इच्छा असेल तर माझी भक्ती क्षणभरही सोडू नकोस. अरे, आमचे कुळ शुद्ध आहे या अभिमानात राहू नका, तसेच आमचे कुळ श्रेष्ठ आहे असा कदाचित आनंद मानाल तर मानू नका व शास्त्र सानिध्याची पोकळ हाव व्यर्थ का बाळगावे? उत्तम स्वरूपाने तारुण्याने मस्त का व्हावे? संपन्नपणाचा डौल कशाला मिरवावा? कारण माझ्याविषयी एक भक्त नसेल तर हा सर्व पसारा निष्फळ आहे. धान्या वाचून पिसा असलेली कणसे दाट एकसारखी आली तरी त्याचा काय उपयोग? शहर चांगले आहे पण त्यात वस्ती नसेल तर त्याचा काय उपयोग? अथवा सरोवरातील पाणी आटावे किंवा रानामध्ये एका दुःखी मनुष्याची दुसऱ्या दुःखी मनुष्याशी गाठ पडावी अथवा एखाद्या झाडाचा वांज फुलाचा बहर यावा, सर्व ऐश्वर्य अथवा कुळ व जाती यांचा डौल हा याप्रमाणे आहे ज्याप्रमाणे एखादे शरीर सर्व अवयवांनी पूर्ण असून त्यात फक्त जीवच नसावा, त्याप्रमाणे माझ्या भक्ती वाचून जे जगणे आहे त्याला आग लागो. अर्जुना, या पृथ्वीवर दगड नाहीत काय? हिवराची गर्द छाया ज्याप्रमाणे सत्पुरुष टाळतात त्याप्रमाणे भक्तिहीन लोकांना चुकून पुण्य निघून जातात. निंबाच्या झाडाला दाट निंबोळ्या आल्या तर त्या सुबत्तेचा फायदा केवळ कावळ्यांनाच होतो, त्याप्रमाणे भक्तिहीन मनुष्य केवळ पापाकरिताच वाढलेला असतो. अथवा षडयुक्त अन्न खापरात वाढले आणि ते रात्री चव्हाट्यावर टाकून दिले असता जसे कुत्र्यांना उपयोगाला येते त्याप्रमाणे अभक्त मनुष्याचे जीवित आहे, जो स्वप्नात देखील पुण्य करण्याचे जाणत नाही. अरे, त्याने संसाराच्या दुःखांना आमंत्रण देऊन ठेवलेले आहे. याकरिता कुळ उत्तमच असावया पाहिजे असे नाही. जातीने नीच योनीला असला तरी चालेल, पण देहाच्या नावाने पशुचा देह मिळाला तरी चालेल. हे पहा की मगराने गजेंद्राला पाण्यात धरले, त्याच्या तडाख्यातून सुटण्याकरिता त्याने मोठ्या काकुळतीने माझा धावा केला, त्या योगाने त्यास माझी प्राप्ती झाली आणि पशुत्व व्यर्थ गेले. अर्जुना, ज्या जातीच्या नावाचा उच्चार करणे वाईट आहे, फार तर काय सांगावे, जे जात सर्व निकृष्टात निकृष्ट आहे त्या पापरूप जातीमध्ये जे जन्मास आले आहेत ते पापी जातीतील अविवेकी दगडाप्रमाणे मूर्ख कसे असेनात. परंतु सर्व भावाने ज्यांची माझ्या ठिकाणी पक्की भक्ती आहे, त्यांच्या वाणीत माझीच कथा आहे, ज्यांचे डोळे माझेच रूप पाहण्यात गुंतले आहेत, ज्यांचे मन माझ्याच विषयीचा विचार करत राहते, माझे गुण ऐकल्या वाचून ज्यांचे कान रिकामे नसतात, ज्यांच्या शरीरात प्रत्येक अवयवाला माझी कोणती ना कोणती तरी सेवा भूषण होऊन राहिली आहे, ज्या भक्ताची ज्ञानवृत्ती विषयाचे ग्रहण न करता मलाच एकाला जाणते, ज्यांना याप्रमाणे मिळाले तर जगण्याची सार्थकता वाटत नाही, तर जगणे मरणप्राय वाटते. याप्रमाणे अर्जुना, सर्व प्रकारांनी ज्यांनी आपल्या सर्व वृत्तींना जगण्याला मीच एक जीवन केले आहे, ते दृष्ट जातीतील देखील जन्माला आलेले असेनात का? ते एकूण शिकून विद्वान झालेले असेनात का? परंतु त्यांची माझ्याशी तुलना केली असता ते वजनात कमी भरत नाहीत. अर्जुना, पहा, भक्तीच्या संपन्नतेने राक्षसांनी देवांनाही कमीपणा आणला. ज्या प्रल्हादाच्या भक्ती महात्म्यासाठी मला नरसिंह रूप अवतार धारण करावा लागला.